दुधी भोपळा खाण्याचे आपल्या शरीराला किती फायदे आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती असून सुद्धा आपल्यापैकी बरेच जण दुधी भोपळ्याची भाजी खायला मागत नाहीत. 100 ग्रॅम दुधीमध्ये हे सगळेच गुणधर्म आहेत आणि आपल्या शरीरासाठी हे सगळंच अगदी गरजेचं आहे. अगदी लहान मुलं असतील किंवा मोठी मंडळी असतील आणि दुधी भोपळ्याची भाजी खायला मागत नसतील तर त्यांच्यासाठी हा अगदी झटपट होणारा, चवदार आणि सगळ्यांनाच खूप आवडेल असा दुधी भोपळ्याचा हलवा कसा करायचा याची मी एक प्रॉपर रेसिपी घेऊन आली आहे. हलवा करण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतलेला आहे. तो पाण्याने स्वच्छ धुवून मी त्याच्यावरची सगळी सालं काढून घेणार आहे. आता आपली दुधी भोपळ्याची सगळी सालं काढून झालेली आहेत. आता त्याचा मागचा आणि पुढचा भाग आपण सुरीने कट करून घेऊयात. हा सगळा भोपळा आपल्याला व्यवस्थित किसता येणार नाही, त्यामुळे आपण त्याचे 3 तुकडे करून घेऊयात. आणि आता किसणीने आपण याचा एकदम छान असा किस करून घेऊयात. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही थोडासा मोठा किंवा लहानही किस करू शकता. मी इथे मीडियम साईजच्या किसणीने याचा किस करून घेत आहे, म्हणजे याचा अगदी गाळही होत नाही आणि तो व्यवस्थित शिजलाही जातो. आता आपला सगळा दुधी छानपैकी किसून झालेला आहे. आता आपण जर यामध्ये काही पाणीचा अंश असेल तर तो आपण पिळून काढून घेऊयात, कारण दुधी भोपळ्यामध्ये स्वतःचं भरपूर पाणी असतं. जर ते पाणी तसंच आपण ठेवलं तर दुधी भोपळा शिजायला जास्त वेळ लागू शकतो आणि आपल्या हलव्याची चवसुद्धा पानचट लागू शकते. त्यामुळे त्याला हाताने दाबून छान पिळून काढून त्याचं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी त्याला मीडियम साईजच्या किसणीने किसल्यामुळे हे पहा अजिबातही त्याचं पाणी सुटलेलं नाही. पण जर तुम्ही अगदी बारक्या किसणीने हा किसाल तर त्यामध्ये हाताने पिळल्यानंतर भरपूर असं पाणी निघालेलं तुम्हाला दिसेल. आता एक जाडबुडाची कढई आपण गरम करून त्यामध्ये 1 ते 2 चमचे आपण साजूक तूप घालून घेऊयात. आणि आता या तुपामध्येच आपला जो किस केलेला होता तो घालून घेऊयात. हा भोपळ्याचा किस अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जरी काही थोडंफार पाणी राहिलं असेल तर ते निघून जाईल. आता 1 ते 1.5 मिनिटामध्येच आपला दुधी भोपळ्याचा किस 50 ते 60% शिजलेला असेल. आता यामध्येच आपण अर्धी वाटी दूध घालून घेऊयात. तसेच पाव वाटी आपल्याकडे जर घरची दुधावरची साय असेल तर आपण तीही घालून घेऊयात. साय घातल्यामुळे आपल्या हलव्याला एकदम क्रीमी असं टेक्स्चर येतं आणि आपल्याला बाजारमधला कसलाही भेसळ असलेला खवा वापरायची अजिबातही गरज नाही. आता हे सगळं आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. मगाशी आपण तुपावर किस चांगला परतून घेतल्यामुळे आता त्याच्यामध्ये जास्त दूध घालायचीही अजिबात गरज नाही, कारण मगाशी परतत असतानाच तो 50 ते 60% आपण शिजवून घेतला होता. आता यावर झाकण ठेवून आपण परत एकदा याला मस्त वाफ काढून घेऊयात.
आणि आता हे पहा, याच्यातलं दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालून घेऊयात. मी इथे काजू आणि बदामचे लहान लहान तुकडे केलेले आहेत, आता मी तेही यामध्ये घालून घेतेय. तसेच आपल्या आवडीनुसार यामध्ये साखरही घालून घ्यायची आहे. मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण या हलव्यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यामुळे आपल्या हलव्याला परत एकदा पाणी सुटतं, त्यामुळे परत एक 3 ते 4 मिनिट आपण हा चांगला शिजवून घेऊयात. आता यामध्ये अगदी चिमूटभर तुम्ही खायचा हिरवा रंग घातला तरीही चालेल, कारण हलव्यामध्ये आपण दूध घातल्यामुळे त्याचा कलर थोडासा पांढरट होऊ शकतो. मग तो छान हिरवागार दिसावा यासाठी आपल्याला अगदी चिमूटभरच हिरवा कलर घालायचा आहे. आणि आता हे पहा, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच यामधलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि आपला रसरशीत असा दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. काय मग वाट कशाची बघताय? आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.